नमस्कार मंडळी, अतिदुर्मिळ शुभयोगाने होईल श्रावण महिन्याची सुरुवात. सूर्य, शनी, बुध, गुरुच्या कृपेने पडेल पैशांचा पाऊस. महादेवाच्या कृपेने पाच राशींना मिळेल सुखाचे वरदान. मित्रांनो, श्रावण महिना केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खूप खास असणार आहे. यावर्षी शनी, बुध आणि गुरु हे सर्व ग्रह श्रावणात विशेष स्थानात आहेत. या चार ग्रहांच्या कृपेने पडेल पैशांचा पाऊस. पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्ट रोजी संपणार आहे. श्रावण महिना धार्मिक दृष्टिकोनातून खास असणार आहे. या महिन्यात ग्रह आणि नक्षत्रांची अद्भुत स्थिती पाच राशींच्या लोकांना भरघोस लाभ देईल. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला शनी वक्री होत आहे, त्यानंतर सूर्य गोचर करेल. याशिवाय गुरुचा उदय आणि बुधाचा वक्री देखील महत्त्वपूर्ण बदल घडवून आणेल. तसेच या काळात गुरु मिथुन राशीत बारा अंश ते अठरा अंश म्हणजेच युवा अवस्थेत असेल. कोणत्याही ग्रहासाठी सर्वात प्रभावी काळ म्हणजे तो त्याच्या युवा अवस्थेत असतो. एवढेच नाही तर श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग आणि शिवयोग निर्माण होत आहेत. अशा अत्यंत शुभ योगांमध्ये श्रावणाची सुरुवात आणि ग्रहांची हालचाल हे दर्शवते की हा महिना पाच राशींच्या लोकांसाठी खूपच शुभ राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रांमध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात महादेव आणि माता पार्वतीची भक्तिभावानं पूजा केल्यास तुमच्यावर सदैव महादेव आणि माता पार्वतीची कृपा राहते. तुमच्यावर येणारं प्रत्येक संकट दूर होतं अशी मान्यता आहे. श्रावण महिन्यात शिवभक्त शिवलिंगावर जो जलाभिषेक करतात, श्रावणी सोमवार पाळतात, त्याचबरोबर त्या दिवशी उपवास ठेवला जातो. या महिन्यात बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनालाही खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्याने नशीब बदलू शकतं. मात्र राशीनुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने अधिक फायदा मिळतो असं देखील सांगितलं जातं. चला तर मग आता जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती श्रावण महिन्यामध्ये महादेवाची विशेष कृपा राहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना अत्यंत फलदायी ठरणार आहे. भगवान शंकराच्या कृपेने तुमची सर्व अडकलेली कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. त्याचबरोबर अचानक धनलाभ होण्याची संभावना देखील तुम्हाला या काळामध्ये आहे.
आयुष्यात आनंद येईल. तसेच करिअरमध्ये प्रगती होताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तसेच या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहील, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थला स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये अचानक तुम्हाला धनलाभ होत आहे, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक सुधारलेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या नोकरीमध्ये बदल करायचा असल्यास या काळामध्ये तुम्ही नोकरी बदलू शकता. तुम्हाला या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते. या काळामध्ये भगवान महादेवांची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे या काळात तुमच्या मनासारखी एखादी इच्छा सुद्धा तुमची पूर्ण होऊ शकते. या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही श्री महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय नक्कीच करू शकता. त्यामध्ये श्रावण महिन्यात तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करू शकता आणि शक्य असल्यास अकरा बेलपत्रांवर श्रीराम लिहून अर्पण करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये शक्य असल्यास तुम्ही गुजरातमधील सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखील घेऊ शकता, त्याचे तुम्हाला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना श्रावणामध्ये अनेक फायदे मिळू शकतात. पैसे मिळण्याबरोबरच तुम्हाला प्रगतीही पाहायला मिळेल. त्याचबरोबर अनपेक्षित फायदे देखील मिळू शकतात. एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तसेच या काळात तुमचे विचार सकारात्मक होऊ शकतात. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये भगवान महादेवांची विशेष कृपा त्यांच्यावरती होत आहे, त्यामुळे या काळामध्ये त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर भगवान महादेवांच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच या काळ हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अधिक अनुकूल राहणार आहे. त्यांना या काळामध्ये त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. या का या पूर्ण महिन्यामध्ये काही उपाय नक्कीच करू शकता. त्यामध्ये या संपूर्ण महिन्यात शिवाची भक्ती तुम्ही करू शकता आणि शिवचालिसाचे पठण केल्याने मन आणि मेंदूचे तणाव देखील दूर होतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही गुजरातमधील द्वारकेजवळ असलेल्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे देखील दर्शन घेऊ शकता.
त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन काम सुरू करण्यासाठी श्रावण महिना चांगला आहे. तसेच तुम्ही धार्मिक यात्रेला जाऊ शकता. काही रहिवासी कामानिमित्त परदेशात देखील जाऊ शकतात. त्याचबरोबर आर्थिक स्थिती चांगली तुमची या काळामध्ये राहिलेली पाहायला मिळेल. तसेच या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि साथीदाराचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता किंवा त्यांच्यासोबत सहलीला जाऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच या काळामध्ये महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील. या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची विशेष कृपा कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुम्हाला या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये अचानक धनलाभ देखील होण्याचे योग बनत आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही महादेवाची कृपा प्राप्त व्हावी यासाठी काही उपाय देखील करू शकता. त्यामध्ये कोणतीही मोठी समस्या टाळण्यासाठी तुम्ही शिव आणि पार्वतीचा जलाभिषेक करावा. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर शक्य असल्यास या काळामध्ये तुम्ही आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावरील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखील घेऊ शकता. त्याचे तुम्हाला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना करिअरमध्ये उंची गाठणारा ठरू शकतो. पदोन्नतीची वाट पाहण्याच्या पाहणाऱ्या लोकांची आता पदोन्नती देखील होऊ शकते. आर्थिक लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या घरामध्ये एखादे धार्मिक कार्य देखील होऊ शकते. त्यामुळे परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळामध्ये परदेशात शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न तुमचे या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये संतान प्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना संतान प्राप्तीचे सुख देखील मिळू शकते. या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची कृपा व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही उपाय म्हणून या काळामध्ये भोलेनाथाला पाणी, भस्म आणि पांढरे चंदन अर्पण केल्यास नक्कीच तुम्हाला लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर शक्य असल्यास तुम्ही उज्जैनमधील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे देखील दर्शन घेऊ शकता. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांवर शिवाची विशेष कृपा असू शकते. करिअरमध्ये बदल होईल. नवीन स्रोतांकडून पैसे देखील येतील. त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी वेळ अत्यंत चांगली आहे. या काळामध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण याचे तुम्हाला भविष्यामध्ये फायदेच मिळणार आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर या काळात तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल.
तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करताना दिसाल. या काळामध्ये शंकराला पाण्यात मध मिसळून अर्पण करण्यासोबतच शिवचालिसाचा पाठ करण्याचा सल्ला देखील दिला जातोय. तसेच उत्तराखंडमधील हिमालयाच्या कुशीत असलेल्या केदारनाथाचे दर्शन देखील तुम्ही घेऊ शकता.